नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या तुमच्या आवडत्या आणि लाडक्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण हंड्रेड डेज चॅलेंज जे आहे त्यातलेच हे भाग आहेत जे आपण सामान्य ज्ञानाचे घेतोय. आता जे आपण प्रश्न घेतलेले आहेत ते प्रश्न नवी मुंबई ह्या मागच्या वर्षी जे प्रश्न विचारले होते नवी मुंबईला त्याच्या संदर्भातले आहेत. तर आपण ते प्रश्न बघूया. त्याचं विश्लेषण तर आहेच, आपण तर नेहमीच करत असतो, बरोबर आहे की नाही? पण महत्त्वाचं काय ठरतं तर जर तुम्हाला खरोखरच परीक्षा पास व्हायची असेल तर आमच्या tikkar marathiच्या ज्या काही येणारे व्हिडिओ आहेत ते पूर्णतः बघा, कारण त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे, बरोबर की नाही? तुम्हाला परीक्षा द्यायची आहे, तुम्हाला पेपर सोडवायचे आहेत आणि जर का कुठलंही ज्ञान हे अर्धवट राहिलं तर तुम्हाला माहिती आहे काय होतं. आणि पूर्ण ज्ञान म्हणजे अश्वत्थामासारखी तुमची अवस्था व्हायची नसेल तर तुम्हाला काय केलं पाहिजे, पूर्णच्या पूर्ण एखादी कुठलीही कल्पना, संकल्पना जे काही विषयाचे आहेत त्यात संपूर्ण जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत त्याच्या पाठी लागायचं. एकदा त्या समजल्या, डोक्यात बसल्या की विषय संपला. <laughs> तर आपण आता सुरुवात करूया. आपलं तुम्हा सर्वांनाच माहिती आहे tikkar marathiचं पहिलंच वर्ष जे आहे tikkar marathiने किती रिझल्ट दिलेले आहेत, दोनशे साठ. आणि असे अनेक जे आपल्या यूट्यूबवर येऊन ज्यांनी लेक्चर सतत बघून त्यांनी आपला अभ्यास केला आणि पास झाले असे भरपूर असतील, तर ते यात कुठेच गिणतीमध्ये नाही आहेत. तर तो रिझल्ट किती असेल विचार करा, बरोबर की नाही? आणि tikkar marathiचा आपला जो हंड्रेड डे चॅलेंज आहे त्याच्यामध्ये आपल्याला पाच लाख सबस्क्रायबर करायचे आहेत, हे लक्षात ठेवा प्रत्येकाने. ओके, आपला maharashtra police bharti दोन हजार चोवीस यासाठी तुमच्यासाठी tikkar marathiने ठोकळा जो आणलेला आहे हा ठोकळा कशासाठी आहे, तर यामध्ये मराठी व्याकरण आहे, त्यानंतर बुद्धिमत्ता आहे, त्यानंतर अंकगणित आहे, सामान्य ज्ञान आहे, सामान्य विज्ञान आहे, असं एकंदरीत मिळून पाच विषयाचं एकूण दहा हजारापेक्षाही जास्त प्रश्न आणि याबद्दलचं म्हणजे टॉपिक वाईज आहेत, म्हणजे जे घटक आहेत, बरोबर आहे. जसं राज्यसभा आहे, हा त्या राज्यसभेवर असलेले प्रश्न आहेत, लोकसभेवर असलेले, जसं आपण माझ्या विषयाचं सांगतोय, तसंच अंकगणित आहे, मराठी व्याकरण आहे, म्हणजे प्रत्येक घटक तुम्हाला मिळत जातील त्याच्यावरचे प्रश्न. ओके, तर हे प्रत्येकाने काय करायचं आहे, कुठे उपलब्ध असेल तर आपल्या ई बुकच्या ई बुक या विभागामध्ये, म्हणजे आपला ॲप जो आहे tikkar marathiचा, त्या tikkar marathiच्या ॲपमध्ये हे तुम्हाला उपलब्ध आहे, पण फ्रीमध्ये नाही आहे, लक्षात ठेवा, तुम्हाला याचे फीज द्यायची आहे. हा, भारताचे उपराष्ट्रपती हे पदसिद्ध अध्यक्ष असतात. बघा, तेच तेच प्रश्न कसे वेगवेगळ्या पद्धतीने किंवा साधारणतः तसेच प्रश्न आपल्याला बऱ्याच वेळेला विचारले गेलेले. असा प्रश्न मुंबई पोलीस भरतीला पण विचारला गेला होता, नवी मुंबईला सुद्धा हाच आला. आता या सर्वांचाच माहिती आहे, भारताचे उपराष्ट्रपती हे काय असतात, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात, बरोबर आहे.
म्हणजे कुठलीही व्यक्ती ज्या वेळेला राष्ट्रपती उपराष्ट्रपती या पदावर जाते तेव्हा ती अगदी काय होते, राज्यसभेची पदसिद्ध अध्यक्ष होते. त्यासाठी कुठलीही निवडणूक नाही. लोकसभेला कसं असतं, लोकसभेला निवडून म्हणजे जे अध्यक्ष असतात सभापती त्यांची निवड होते, पण इथे मात्र काय आहे, उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्षच असतो. सध्याचे कोण आहेत? जगदीप धनखड. जगदीप धनखड हे काय आहेत? सध्याचे उपराष्ट्रपती आहेत. आणि हे कितवे आहेत? चौदावे, बरोबर आहे. या अगोदर ते कोण होते? पश्चिम बंगालचे, पश्चिम बंगाल याचे कोण होते? ते राज्यपाल होते, लक्षात ठेवा. आलं का लक्षात? तर तुम्हाला विचारलं जाईल या अगोदरचे कोण होते, तर राज्यपाल होते, बरोबर आहे. आता लोकसभेचं आहे, जी लोकसभा आता सतरावी लोकसभा होती, त्याचं आता विसर्जन होत आलेलं आहे, म्हणजे झालंच आहे. आणि आता अठरावी लोकसभा याचं काय होईल, आता निवडणूक केल्या जा निवडणूक होणार आहेत एकोणीस एप्रिल ते एक जून पर्यंत. चार जूनला याचा निकाल म्हणजेच जे काही जिथे लोकसभेची निवडणूक झालेली आहे तिथून संपूर्णतः काय होणार आहे, निकाल जाहीर केला जाईल आणि त्यानंतर मग सरकार स्थापनेसाठी प्रयत्न केला जाईल, बरोबर आहे की नाही. पण लक्षात ठेवा, लोकसभेचे सतराव्या लोकसभेचे कोण आहेत? ओम बिर्ला हे अध्यक्ष आहेत, बरोबर आहे. विधानसभा हे प्रत्येक राज्यामध्ये असतात, बरोबर आहे. विधानसभा आणि विधान परिषद हे आपल्या सहा राज्यांमध्ये काय आहेत, विधान परिषद आहेत, बरोबर आहे. त्या गोष्टी लक्षात ठेवा. पुढे जाऊया. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झाला? तर यापैकी पर्याय क्रमांक कुठला आहे? अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस साली काय झालेला आहे, यांचा जन्म झालेला आहे. कधी झालाय? अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस साली. ओके. आता महात्मा ज्योतिबा फुले यांनी खूप मोठं कार्य केलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे आपण ज्या वेळेला महाराष्ट्राचा इतिहास वाचतो त्यामध्ये तर आहेतच इतिहासात, आणि त्याहीपेक्षा समाज सुधारक हा जेव्हा विषय आपण वाचतो किंवा त्याचा अभ्यास करतो त्यामध्ये सर्वात पहिलं महाराष्ट्रामध्ये जर कोणाचं नाव येत असेल तर ते म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. त्यांनी आणि त्यांच्या पत्नीने सावित्रीबाई फुले यांनी जे काही काम केलेलं आहे शिक्षणाच्या बाबतीत, त्याला म्हणजे कुठे त्याबद्दल बोलणं किंवा त्याबद्दलचं आपण काही कर त्यांच्याबद्दलचं त्यांच्या शिक्षणाच्या कार्याबद्दल बोलणं म्हणजे सूर्यासमोर आपण दिवा ठेवण्यासारखं आहे, बरोबर आहे. म्हणजे या, या पद्धतीची तरी मी उपमा देऊ शकतो. त्या काळामध्ये ज्या वेळेला शिक्षण काही नसताना मुलींसाठी भिडेवाड्यामध्ये अठराशे अठ्ठेचाळीस साली, कधी काढलेलं आहे? अठराशे अठ्ठेचाळीस साली त्यांनी मुलींची पहिली शाळा काढली. ही भारतातली पहिली शाळा. आणि अठराशे पंचावन्नला पहिली रात्रशाळा काढली प्रौढांसाठी. म्हणजे शिक्षणाचं महत्त्व त्या काळात त्यांना पटलेलं होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कधी कधी तुम्हाला प्रश्न विचारला तर त्यांच्यावर प्रभाव कोणाचा, कुठल्या लेखकाचा, तर थॉमस पेनचं राईट्स ऑफ मॅन हे जे पुस्तक आहे त्या पुस्तकाचा प्रभाव यांच्यावर खूप पडला होता आणि तिथूनच त्यांची ही प्रेरणा वाढत गेली शिक्षणाबाबत किंवा शिक्षण देण्याबाबतची. आणि सत्यशोधक समाजाची स्थापना सुद्धा विचारली जाते अठराशे त्र्याहत्तरला. तर ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित करून ठेवल्यात, यावर बऱ्याच म्हणजे असे एखादी तुरळक परीक्षा असेल ज्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंचं विचारलेलं नाही, तर हे गोष्ट लक्षात ठेवा. त्यांनी लिहिलेली जी काही तृतीय रत्न आहेत, हा शेतकऱ्यांचे असूड आहेत, गुलामगिरी, हे जे काही त्यांची ग्रंथसंपदा आहे त्याबद्दलही माहिती घेऊन ठेवा. आणि यांचा जन्म जो आहे तो अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस आहे, बरोबर आहे की नाही? आता सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा म्हणजे सुबोध रत्नाकर हे जे काही त्यांची कथा म्हणजे त्यांनी जे काही साहित्य संपदा जी आहे त्यांच्याबद्दलची ती लक्षात ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं सांगण्यामागचं कारण काय, तर सावित्रीबाई फुले हे पुणे विद्यापीठाला नाव दिलेलं आहे. बघा किती मोठं त्यांचा सन्मान केलेला आहे. वर्गीस कुरियन हे नाव खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? आर्थिक धोरण, हरित क्रांती, धवल क्रांती, शैक्षणिक धोरण. तर वर्गीस कुरियन हे धवल क्रांतीच्या बाबतीत आहे. ऑपरेशन फ्लड या नावाने, म्हणजेच ज्या वेळेला हरित क्रांती आली एक साठच्या दशकामध्ये, बरोबर आहे, हरित क्रांतीचे स्वामीनाथन आहेत ते आता येईनच त्याच्यावर, पण धवल क्रांती जे वर्गीस कुरियन आहेत, बरोबर आहे, तर ह्यांनी पाश्चरायझेशन करून दुधाला जास्तीत जास्त काळ टिकवण्याचं जो काही शोध किंवा इथे भारतामध्ये जी काही सुरुवात केली आणि त्याचंच फलक फल किंवा प्रतीक म्हणू ते अमूल आहे, बरोबर आहे की नाही? तर वर्गीस कुरियन हे धवल क्रांतीसाठी आहेत, आलं का लक्षात? आणि आत्ता म्हणजेच त्यांचा जो सव्वीस नोव्हेंबर जो दिवस असतो, म्हणजे आपण एकतर हा दिवस जो आहे सव्वीस नोव्हेंबर, हा सव्वीस नोव्हेंबर आपण काय करतो, संविधान दिवस म्हणून, बरोबर आहे, एकतर संविधान संविधान दिवस आणि तसाच वर्गीस कुरियन यांचा हा काय आहे, जन्मदिवस आहे, म्हणून आपण राष्ट्रीय दुग्ध दिवस म्हणून साधा कर साजरा करतो, राष्ट्रीय दुग्ध दिवस. आंतरराष्ट्रीय दुग्ध दिवस तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे कधी साजरा केला जातो, बरोबर आहे. आता वळूया हरित क्रांती. आपल्याकडे हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? स्वामीनाथन, बरोबर आहे. आता आपल्यासाठी स्वामीनाथन महत्वाचे काय आहेत, तर आत्ताच्या काळात परीक्षेमध्ये स्वामीनाथन यांच्यावर प्रश्न नक्कीच येणार. स्वामीनाथन यांना हरित क्रांतीचे जनक म्हणतात. आत्ताच यांना काय झालेलं आहे, तर त्रेपन्नावा हा भारतरत्न हा पुरस्कार मरणोत्तर त्यांना आता देण्यात आलेले आहेत. म्हणजे यांना बरेच मिळाले आहेत, पद्मश्री मिळालाय, पद्मभूषण, पद्मविभूषण आणि आता भारतरत्न, पण हा मरणोत्तर आहे, हा लक्षात ठेवा, हा हे महत्वाचं आहे. आणि आता लक्षात काय ठेवायचं, दोन हजार चोवीसचा स्वामीनाथन जो पुरस्कार आहे स्वामीनाथन पुरस्कार हा डॉक्टर कंबोज यांना मिळालेला आहे. कळलं? म्हणजे ह्याच्यावर आधारित तुम्हाला एखादा प्रश्न विचारला की स्वामीनाथन पुरस्कार हा कोणाला देण्यात आलेला आहे, तर तो डॉक्टर कंबोज यांना देण्यात आलेला आहे. आणि स्वामीनाथन यांना त्रेपन्नावा, कितवा? त्रेपन्नावा आतापर्यंत, म्हणजे हे शेवटचे आहेत. यावर्षी पाच भारतरत्न देण्यात आले, त्यापैकी स्वामीनाथन हे आहेत, ह्यांचा पाचवा क्रमांक आहे. <coughs> पहिल्यांदाच असं होतंय की भारतरत्न जे आहेत हे भारतरत्न पाच जणांना देण्यात आलेले आहेत. ओके, तर ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि आंतरराष्ट्रीय विचारलं, आंतरराष्ट्रीयमध्ये कोण येतं? नॉर्मन बोरलॉग येतं. आणि नॉर्मन बोरलॉग यांचा जो पुरस्कार आहे हा स्वाती नायक यांना मिळालेला आहे, हे लक्षात ठेवा. वर्गीस कुरियन झालं. पुढचा प्रश्न घेऊया. महाराष्ट्र राज्याचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? तर एकनाथ शिंदे हे महाराष्ट्र राज्याचे सध्याचे काय आहेत? गृहमंत्री आहेत. ज्या वेळेला हा प्रश्न आला होता त्यावेळेला कोण होतं बरं? तर इथे देवेंद्र फडणवीस होते, बरोबर की नाही? तर सध्याचे गृहमंत्री हे एकनाथ शिंदे आहेत, बरोबर आहे, जे सीएम आहेत. म्हणजेच काय आहेत आपले ठाण्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, हा पण प्रश्न विचारला होता ठाण्याला, हे लक्षात ठेवा. ओके, चला सुरुवात पुढे जाऊया. जागतिक पर्यावरण दिन दरवर्षी कोणत्या तारखेला साजरा केला जातो? आता प्रत्येक वर्षी पाच जून या तारखेला साजरा केला जातो. हे कुठलं? तर युनायटेड युनायटेड नेशन हा एन्व्हायरमेंट हा प्रोग्राम जे आहे, हा programme United Nation Environment Programme हा कधी आला? याची स्थापना झाली एकोणीसशे बहात्तर ला आणि कुठे झाली? नै नैरोबीला, नैरोबी या ठिकाणी, केनिया. कळलं? केनिया नैरोबी या ठिकाणी याची स्थापना झाली. आणि काय झालं तर पाच जून ही तारीख निश्चित करण्यात आली आणि त्या दिवसाला काय झालं तर पाच जून हा पर्यावरण दिवस साजरा केला जातो. या अगोदर म्हणजेच मागच्या वर्षी दोन हजार तेवीस ला कोट कोट दी आयवोर, हे लक्षात ठेवा, कुठे इथे लिहितो एकाच वेळेला, कोट दी आयवोर या ठिकाणी साजरा केला गेला, हे लक्षात ठेवा. ओके, पाच जून ही तारीख काय पर्यावरण दिवस म्हणून आपण साजरा करतो. हा, तर ही गोष्ट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न घेऊया. आपली जी टार्गेट बॅच आहे police bharti दोन हजार चोवीस, आतापर्यंत आपण म्हणजे काही मुलांनी आम्हाला सांगितलं होतं की सर याची तारखा वाढवा आणि आम्हाला सूट द्या, तर ती सूट देऊन आता झालेली आहे. आणि याची टार्गेट बॅचची फीज येतं तुम्हाला दिसते दोन हजार पाचशे आहे, पण नुसती दोन हजार पाचशे यामध्ये तुम्हाला काय काय मिळते बघा. दररोज चार तास लाईव्ह लेक्चर, आपली जेवढी बॅच चालेल ती तीन ते चार महिने आपली चालते. रेकॉर्डेड लेक्चर एक वर्षापर्यंत अमर्यादित, स्पेशल पी वाय क्यू दोन तीन वर्षाचे, दररोज टॉपिकनुसार एम सी क्यूज, दररोज टॉपिकनुसार P D F, E book, विषयांचे दहा विषयांचे ई बुक आहेत, चालू घडामोडी मासिक, त्रैमासिक आणि सामासिक पूर्णतः तुम्हाला मोफत आहे. शंभर पेक्षाही सराव प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित जे ऑल महाराष्ट्र रँकिंग आहे. डाऊट सेशन वीकेंडला तुम्ही आमच्याबरोबर संवाद साधू शकता. जे काही तुमच्या अडचणी आहेत, एखादी गोष्ट समजली नाही आहे ती तुम्ही विचारू शकता. आणि कोर्स संपल्यानंतर दहा लाईव्ह मॉक टेस्ट हे सर्वच्या सर्व तुम्हाला टार्गेट बॅचमध्ये उपलब्ध आहे. आणि जर अधिकची माहिती तुम्हाला घ्यायची असेल तर आपला जो नंबर आहे eight two double three double zero seven three seven थ्रीवर काय करायचा, कॉल करायचा आहे. भारताचे सध्याचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? हा बराच प्रश्न फिरला होता बऱ्याच जिल्ह्यामध्ये. तर डी वाय चंद्रचूड हे काय आहे या प्रश्नाचं उत्तर आहे. हे आपले पन्नासावे डी वाय चंद्रचूड आहेत. आणि आता धडाडीचे याच्यामध्ये निवडणूक रोखेचं आहे. त्याच्यानंतर काश्मीरचा जो कलम आहे तीनशे सत्तर आणि पस्तीस हे हे राज्यपाल रम जे आहेत, राज्यपाल म्हणतोय आपले राष्ट्रपती जे आहेत रामनाथ कोविंद यांनी जो निर्णय घेतला होता जे हटवण्याचा, तर तो वैध ठरवलेला आहे. तर ते डी वाय चंद्रचूड आहेत. निवडणूक रोखे प्रकरण त्याबद्दलही त्यांनी अगदी धडाडीचा निर्णय घेतलेला आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवा, डी वाय चंद्रचूड. आपला सर्वोच्च न्यायालयाचा कलम काय असतो, एकशे चोवीस. दोन कलम लक्षात ठेवायची, पहिले म्हणजे एकशे चोवीस जे सर्वोच्च न्यायालयाचं आहे आणि अभिलेख न्यायालय म्हणून असं विचारला जातो तो कलम एकशे एकोणतीस. ओके, चला, भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हे कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर काय आहे? अजित डोवाल हे भारताचे सध्याचे कोण आहेत? सल्लागार आहेत. आता ह्यामध्ये दत्ता पडसिलगीकर होते, पण ते आता निवृत्त होऊन त्यांना मणिपूरची जी काही हिंसा झाली होती तर त्याच्या समितीवर त्यांना नियुक्त केले आहे दत्ता पडसिलगीकर, जे आपले महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक होते. सध्याचे रश्मी शुक्ला आहेत, बरोबर आहे की नाही? ते लक्षात ठेवा. सध्याचे भारताचे कोण आहेत सुरक्षा सल्लागार? अजित डोभाल. अमित शहा हे कोण आहेत आपले गृहमंत्री, बरोबर आहे. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी खालीलपैकी कोणत्या संस्थेची स्थापना केलेली आहे? तर यापैकी काय आहे, रयत शिक्षण संस्था ही त्यांनी स्थापन केलेली आहे. कोणत्या वर्षी? एकोणीसशे एकोणीस या साली काय केले, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी या संस्थेची स्थापना केलेली आहे. हा, आता ज्या वेळेला आपण समाज सुधारक वाचतो तेव्हा त्यांच्या कार्याचा, जेव्हा कार्य आहे कार्याचा अभ्यास करताना त्यांनी काय काय स्थापन केलं, कोणत्या वर्षी आणि कोणत्या ठिकाणी, कळलं का? हे महत्वाचं आहे. बऱ्याच वेळेला हेच विचारलं जातं, कोणत्या ठिकाणी कोणत्या वर्षी, तर ते लक्षात ठेवा. ओके, ईस्ट इंडिया कंपनी आणि सिराज उद्दौला यांच्यामधील पहिलं प्लासीचं युद्ध केव्हा झालेलं आहे? ज्या प्लासीच्या युद्धामध्ये आता इथे जर समजतच नसेल तर इथे सतराशे सत्तावन्न हे लक्षात ठेवा. आता बाकी सतराशे अडुसष्ट आहे, सतराशे अठ्ठावन्न आहे, सतराशे पंचावन्न आहे, याचा अर्थ पर्याय क्रमांक ए हे उत्तर आहे. तेवीस जून सतराशे सत्तावन्न सिराज उद्दौला आणि रॉबर्ट क्लाइव्ह. यावेळेला कोण होतं? Robert Clive.
रॉबर्ट क्लाईव्ह जो आहे हा रॉबर्ट क्लाईव्ह बंगालचा कोण होता? हा बंगालचा पहिला पहिला गव्हर्नर, बंगालचा पहिला गव्हर्नर कोण होता? रॉबर्ट क्लाईव्ह. आणि हा प्लासीच्या युद्धात होता. बरीच मुलं नंतरचा जो आहे बक्सारचं युद्ध सतराशे चौसष्ट मध्ये जे झालं होतं, बरोबर आहे, त्यासाठीही रॉबर्ट क्लाईव्ह म्हणतात. नाही, त्यावेळेला बंगालचा गव्हर्नर हा वेन्सिटार्ड होता, हे लक्षात ठेवा. कळलं? तर प्लासीचं युद्ध सिराज उद्दौला आणि कोणामध्ये झालं? अं, रॉबर्ट क्लाईव्ह मध्ये. मीर जाफर जो त्याचा सेनापती होता तो रॉबर्ट क्लाईव्हने काय केला, त्याच्या बाजूने त्याला वळवला, म्हणजे त्याला आमिष दाखवलं की जर का तू आमच्या बाजूने लढलास किंवा आमच्या बाजूने राहिलास तर तुला बंगालचं पुढचं नवाबपद दिलं जाईल. आणि त्यामुळेच मीर जाफरने युद्धामध्ये काहीच हालचाल केली नाही, परिणामी सिराज उद्दौला मारला गेला. बरोबर आहे. बक्सारचं युद्ध हे सतराशे चौसष्ट मध्ये झालं. त्याही अगोदर सतराशे साठ मध्ये काय झालं तर वंदिवसचं युद्ध झालं होतं, ज्यामध्ये फ्रेंच आणि ब्रिटन म्हणजेच जे इंग्रज आहेत त्यांचं युद्ध झालं होतं आणि त्यात इंग्रजांनी फ्रेंचांचा कायमचा बंदोबस्त केला, म्हणजे हरवलं. ती वंदिवसची लढाई सतराशे साठ आणि सतराशे चौसष्ट बक्सरचं युद्ध. म्हणजे लागोपाठ बघत गेलं तर तीन युद्धामध्ये त्यांना जे काही यश मिळालं त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढला आणि भारतावरची त्यांची पकड एकदम मजबूत झाली. ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. नर्मदा आणि तापी या नद्या काय आहेत? तर पूर्व वाहिनी, पश्चिम वाहिनी, दक्षिण आणि उत्तर वाहिनी. अतिशय सोपं उत्तर याचं, पश्चिम वाहिनी आहेत. आलं का लक्षात? कशा आहेत त्यांचा? पूर्वेकडनं पश्चिमेकडे, म्हणजे अरबी समुद्रामध्ये त्यांचा काय आहे, त्या पूर्वेकडे म्हणजे मध्य प्रदेशमध्ये त्यांचा उगम आहे आणि त्यांची सांगता म्हणजे समुद्राला जाऊन कुठे मिळतात? अरबी समुद्राला जाऊन मिळतात. बरोबर आहे. तापी आणि नर्मदा या दोन गोष्टी, दोन नद्या ज्या आहेत या नद्यांच्या बाबतीत बऱ्याच प्रश्न विचारले जातात. आलं का लक्षात? आपण ज्या वेळेला बॅचमध्ये घेतो त्यावेळेला हे संपूर्ण नकाशाद्वारे मी हे सांगत असतो मुलांना की कशा पद्धतीने तापीचं खोरं आहे. आलं का लक्षात? तापी कशी वाहत जाते, नर्मदा फक्त किती किलोमीटर अंतर वाहते, बरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये तापी सुद्धा, बरोबर आहे, तापीचं जे खोरं आहे ते खोरं कशाने दुभागले गेलेलं आहे, असे बरेच प्रश्न आपल्याला विचारले जातात. बरोबर आहे. आता जे जे मी बोललोय ते ते मला कमेंट्समध्ये सांगा बरं, याचा दुभाजक कोण आहे, बरोबर की नाही? हा, चला काय करायचं आहे, tikkar marathi ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे, tikkar टेलिग्राम लिंक जॉईन करून घ्यायचं आहे, कारण याच्याबद्दलची माहिती अधिकची ते तुम्हाला मिळत जाईल इथे. आवडला असेल तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. आपला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बरोबर आहे. आणि त्याचबरोबर शेअर तर करायला विसरू नका. हा, लाईक यासाठी की ज्या वेळेला आपण एखादं काम करतो आणि त्याची एखादी पावती मिळते, पावती म्हणजे छान केलं, फारच चांगलं, मग त्याने आणखीन करण्याचा हुरूप वाढतो, बरोबर आहे की नाही? तर यासाठी असंच अशीच माहिती, असंच व्हिडिओ आम्ही तर घेऊन येतच असतो तुमच्यासाठी, कारण स्वप्न हे पूर्ण झाले की जो आनंद होतो तो काय असतो, बरोबर आहे की नाही? आणि त्यातही महत्त्वाचं म्हणजे प्रतिकूल परिस्थितीमध्ये, अनुकूल, प्रतिकूल नाही, प्रतिकूल म्हणजे परिस्थिती चांगली आहे, अनुकूल परिस्थिती जी आहे, ओके, एखाद्या परिस्थितीला झगडा देऊन एखादा विद्यार्थी जेव्हा यश मिळवतो ते फार अमूल्य असतं. तर आज आपण इथेच थांबूया. <laughs> थोडासा कॅमेऱ्याचा आमचा थोडासा प्रॉब्लेम येतोय, पण हरकत नाही. जय हिंद.